हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. मी सोनाली, ही गुडिया.
आणि मी गुडिया.
आणि ही गुडिया, हिची ओळख करून द्यायची राहिली. खरं तर आपण जेव्हा हे काम करण्याच्या मागे जर प्रेरणा कोण असेल तर ती गुडिया आहे. कारण गुडिया जरी लहान असली ना माझ्यापेक्षा, तरी तिने मला खूप शिकवलं आणि मला खूप आनंद होतो ती माझी गाईड आहे असं सांगायसाठी पण. मोस्टली काय होतं ना, आपल्याला अहंकार असतो खूप की लहानांकडून काय शिकायचं किंवा लहानांना काय विचारायचं आणि आपण मोठे आहोत, असा एक मोठा इगो आपल्यामध्ये भरलेला असतो आणि त्याच्यामुळे आपण लहानांकडनं शिकायला पाहत नाही, कारण आपल्यामध्ये इगो येतो. पण आमच्या बॉन्डिंगमध्ये तसं अजिबात काही होत नाही. तिला काही वाटलं तर ती विचारते अगदी बिनधास्त आणि मला जरी काही वाटलं तरी मी तिला विचारते आणि तितकं आमचं बॉन्डिंग एकदम क्लिअर आहे आणि इगोलेस आहे. त्याच्यामुळे माझी ही प्रेरणा सगळ्यात गुडिया होती. झालं असं, माझी दोन्ही मुलं लहान होती, तर तिला खूप वाटायचं, अगं ताई, तुझी दोन मुलं इतकी छान गोड आहे, गोंडस आहे, तू आहे ना यांचं एक तरी चॅनल काढ आणि त्याच्यामधून मग म्हणजे चांगला रिस्पॉन्स येईल, कारण इतके छान गोड गोड बच्चे पाहून सगळ्यांनाच आनंद होतो, असं ती सारखं सारखं म्हणायची. पण तरी मग मी काही म्हणजे फारसं लक्ष नाही द्यायची, कारण त्या टेक्निकल गोष्टींमध्ये खरं तर मला समजत नव्हतं आणि माझ्या कामाच्या व्यापामध्ये इतकी गडलेली असायची. माझी मुलं, त्यांचं रडणं, खाणं पिणं, शी सू, घरातली कामं, त्याच्यामुळे सगळं माइंड असं हँग झालेलं असायचं आणि नवीन कोणती गोष्ट शिकायची म्हणजे खूप त्रासदायक होऊन जायची. पण मग हिंमत केली, म्हणजे ह्या गोष्टीचा विचार करता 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 आपण यूट्यूब तर बघतोच, मग काय हरकत आहे की आपण यूट्यूब बघत असताना दुसऱ्यांसाठी पण आपण काहीतरी जर तयार केलं, एखादं क्लिप असेल, एखादा काय आपल्या डोक्यात जे काही विचार येत असतील ते जर आपण इतरांपर्यंत पोहोचवण्याचं माध्यम तर आपल्या हातात असते, काय हरकत आहे जर आपण तसं केलं तर. मग हळूहळू मी खूप सारं वाचन करायला लागले, खूप सारं लेखन करायला लागले, बऱ्याच जवळच्या अशा लोकांचे यूट्यूब बघायला लागले. त्याच्यावरून मला कळलं की अरे, ही ही गोष्ट आपल्याला जमण्यासारखी आहे, आपल्याला करायचं तर आहे काहीतरी, पण काहीतरी तर उत्तर मिळत नव्हतं. आणि शेवटी यूट्यूबमधूनच एक माध्यम असं मिळालं. पण यूट्यूब जरी मिळालं तरी आता यूट्यूबमध्ये टाकायचं काय? तर हिला माझा सगळा स्ट्रगल माहीत आहे, मी काय केलं काय नाही केलं. भाज्यांच्या रेसिप्या टाकल्या, कोणाचं पाहून डान्स टाकला, मग मुलांचे व्हिडिओ टाकले, गार्डनिंग टाकली, काय काय दुकानातली शॉपिंग टाकली, डेली व्लॉग टाकले, सगळं सगळं टाकलं. नंतर मग ही मला म्हणायला लागली की ताई, तुझ्यामध्ये मोटिवेशनल एक स्किल आहे म्हणे बोलण्याचं, की जे आमच्या सगळ्यांना मोटिव्ह करते आणि इन्स्पायर करते. तर तू जर तोच एक मुद्दा घेऊन जर पुढे गेली तर तुझी गाडी आणखी चांगली चालायला लागेल, तुझ्याकडे तसेच फॉलोअर्स येतील, तसेच यूट्यूबवर सबस्क्रायबर तुझ्याकडे येतील आणि तुझा प्रवास जास्त चांगला होईल. तर मला ही तिची गोष्ट पटली. आणि जेव्हा कधी मी डिमोटिवेट होते त्यावेळेला ती मला इन्स्पायर करते आणि जेव्हा तिची गाडी कधी खाली घसरते त्यावेळेला <laughs> ती माझ्याकडे येत असते. तर असं आमच्या दोघींची up and downs, up and डाऊन्सची journey सुरू असते. आज आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत हे तुम्ही पाहतच आहात, कारण हे सगळं तुमच्या सपोर्टमुळे आणि ह्यांच्या सपोर्टमुळे हे सगळं घडत आहे.
आणि आमचा सगळा स्ट्रगल तुमच्या समोरच आहे.
हां, आणि आज तुम्ही आमचं हे यश पाहू शकता आणि सगळे तुम्ही आम्हाला बांधून ठेवलेलं आहेत. तुमचं इतकं भरभरून प्रेम, तुमच्या सगळ्या म्हणजे तुमचा तो हक्क आणि हक्काने मागण्या करणे, या सगळ्या गोष्टी. तर आज आमची ही जर्नी, हिचे पण 4 लाख फॉलोअर्स झालेले आहेत आणि माझे पण 5 लाख, म्हणजे जवळपास 6 मिलियनच्या जवळपास माझे सबस्क्रायबर होत आहेत. याच्यासाठी खूप खूप तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. आणि इतकं सगळं यश गाठूनही, इतक्या सगळ्या वरती जाऊनही आपण आपले रूट्स हे जमिनीवरच असले पाहिजे, आपले पाय जमिनीवर असले पाहिजे. कारण मी एक मोटिवेशन सगळ्यांना देते, त्याच्यामुळे ही गोष्ट आपल्या सगळ्यांच्या लक्षात असायला पाहिजे. आपण कितीही उंच भरारी घेतली तरीही आपले पाय आपल्या जमिनीवर, आपली नाळ जी आहे ती मातीशी जुळूनच असली पाहिजे. हाच एक विचार डोक्यामध्ये घेऊन आमच्या दोघींची साधी सिंपल राहणी आणि आमची उच्च अशी विचारसरणी, सुख आणि दुःख म्हणजे ह्या सगळ्या दोन्ही गोष्टी समान लेवलवरती पाहता येणं, ह्या सर्व गोष्टी अशा आहेत. आणि हा प्रवास खरंच खूप छान झाला. तुम्हा सगळ्यांचे खूप खूप पुन्हा एकदा मनापासून आभार आणि असाच सपोर्ट करत राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या व्हिडिओला पुन्हा पुन्हा शेअर करा. तुम्हाला जर व्हिडिओ मोटिवेशनल तुम्हाला वाटत आहेत, तुमच्या आयुष्यामध्ये जर प्रगती झाली आहे, तर हेच व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांपर्यंत, तुम्ही तुमच्या आपल्या आपुलकीच्या लोकांपर्यंत देखील पोहोचू शकता. का? कारण फॅमिली ही अशीच पुढे यावी याच्यासाठी. चला तर भेटूया अशाच नेक्स्ट एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, stay happy, stay positive.
हां, आणि हा जर तुमच्या जीवनात काही प्रॉब्लेम्स असेल किंवा तुम्हाला काही समजत नसेल की आत्ता या क्षणी काय करावा, तर ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा, तर ताई त्याचं सोल्युशन देणार.
चला तर भेटूया. Bye.
Bye.
Love you guys.